हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज थोड्या जास्तीच्या साड्यांची व्हरायटीज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आहे तक्षशिला साडी. आणि मी जसं सांगितलं की माझ्या आता मी मी साड्या घेऊन येते ना, तर त्याची प्राईस थोडी जास्त आहे, पण क्वालिटी जी ए वन राहणार आहे ना, तर ती दुसरीकडे नाही आहे, कारण मी स्वतः चेक करते आणि त्याच्यानंतरच होल मला स्वस्तवालेही माहीत आहेत, पण मला नाही आवडत क्वालिटी. आणि ह्यामध्ये बघा आता तुम्हाला बरेच जण तक्षशिलाचे फोटो दाखवतील, पण बुट्टीवरून सेमच कॉपी बघा सेमच दिसते, फक्त मुट बुट्टी आहे ना, बुट्टीवरून साड साडी ओरिजिनल ओळखायची जी कशी आहे ती. तर या साडीची प्राईस जाणून घ्यायचं असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यानंतर ती ही, ही आहे नारायणपेठ, जी की खूपच फेमस आणि इतका छान दिसतो ना कलर. ह्या साडीची प्राईस जाणून घेण्यासाठी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. इथे मी यासाठी प्राईस नाही सांगणार आहे तुम्हाला, कारण की आता तुम्हाला माहीत आहे आपण रिसेलिंग ग्रुप काढला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही माझ्या साड्या विकू शकता समोर तुमच्या व्हॉट्सअपला. मग जर मी माझी किंमत सांगितली तर त्याचा परिणाम तुमच्या कस्टमरवरती होऊ शकतो, त्याच्यामुळे आता मी कोणालाच किंमत सांगणार नाही, पर्सनली मला विचारायचं तेव्हा सांगेन. ही ती साडी आहे जी मी माझ्या ॲनिव्हर्सरीला घातली होती. एवढी स्वस्त आणि एवढी मस्त आणि एवढी क्लासी, म्हणजे इतका क्लासी लुक आला होता ना या साडीमुळे माझा. आणि मी ब्लाऊज पण खूप छान शिवला होता, एकदम सिम्पल शिवला होता, त्याच्यामुळे अजूनच जास्त छान दिसत होती. पण इतकी जबरदस्त क्वालिटी ना, एकच नंबर क्वालिटी आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे दिसतसुद्धा आहे व्हिडिओमध्ये. कलर ऑप्शनसुद्धा याच्यामध्ये भरपूर आहेत. सगळ्यात पहिला येलो कलर, तर आता मी तर सांगत नाही किती कलर आहेत, कारण एका एका डिझाईनमध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद कलर आहेत, कलर शेड. फक्त एकच गुलाबी, निळा, पिंक एवढे चार पाच कलर मोजके नाही आहेत, सगळ्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते शंभर एक कलर आहेत, अगदी वेगवेगळे. त्यानंतरची पुढची साडी आहे बघू शकता. आणि ही साडी ना मला खूप आवडली, कारण की ही ना थोडीशी वेगळी आहे. या साडीच्या ना पूर्ण साडीवरती तुम्ही बघा, पहिलं तर याचे पदराचे टसल्स बघा इतके जबरदस्त आहे, खूप छान आहेत. आणि पदरावरती अशी गाय वासराची डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. खरं तरी दिवाळीतच कलेक्शन आणायला पाहिजे होतं, वसुबारसाठी एक नंबर साडी होती. ठीक आहे, तर पूर्ण साडीवरती अशी गाईची बुट्टी आहे बघा, इकडं नेसता पदर आहे आणि हा आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. शक्यतो मी साड्या अशाच तुम्हाला दाखवणार आहे ज्याचा ब्लाऊज पीस हा कॉन्ट्रास्ट असेल, कारण सेम सेम राहिला ना मग ते लुक येत नाही जसं आपल्याला पाहिजे ना तसा. त्यानंतरची ही पुढची साडी आहे जिची आपण बघा ड्रेस शिवतो, तर ही सिंपल साडी आहे, एकदम सिंपल आणि सोबर. पण ह्या साडीचं जी कॉटन सिल्क फॅब्रिक आहे ना, तर ते खूप जास्त सॉफ्ट आहे, सगळ्याच्या बजेटमध्ये बसेल इतकी स्वस्त ही साडी आहे की अगदी कोणीही घेऊ शकेल ना एवढी स्वस्त आहे. त्यामुळे आणि तुम्ही याच्यामध्ये लुकही बघू शकता, याचासुद्धा ब्लाऊज पीस हा कॉन्ट्रास्ट आहे आणि याच्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत. तुम्हाला जर साड्या आवडत असतील ना तर त्या साडीचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला शेअर करा की मला ही आवडली, हिची प्राईस सांग. मी तुम्हाला त्या साडीची डायरेक्ट प्राईस सांगून किंमत सांगून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. नाहीतर काय होईल ना की तुम्ही बोललात की मला साड्यांचे फोटो टाकव. आता माझ्या मोबाईलमध्ये जवळजवळ हजार दीड हजार साड्यांचे फोटो आहेत, तर त्याच्यातून तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल की मला कोणती घ्यायची आहे. आणि मी रोज नवनवीन व्हिडिओ नवनवीन व्हिडिओमध्ये नवनवीन साड्या दाखवतच जाणार आहे. आणि ही साडी सगळ्यात बेस्ट आहे, मला खूप आवडली. मी माझ्या ना तिसऱ्या मला वाटतं वटपौर्णिमेला ही सिंपल साडी घे घेतली होती. त्यानंतर ही आहे पुढची कलांजली पैठणी. तर ही साडी ना खूप सुंदर आहे. तुम्हाला माहीतच आहे मी माझ्या दिराच्या लग्नासाठी ही साडी तीन हजार रुपयाला घेतली होती आणि त्यावेळेस मला साड्यातलं काही माहीत नव्हतं, याच्यात मी शिरले नव्हती. आणि आत्ता मला प्रत्यक्ष होलसेलचे रेट माहीत झाले. तीन हजार नाहीच, आपल्याकडे सुद्धा खूप कमी रेटमध्ये आहे. त्यानंतर आहे ही पुढची साडी. तर बघू शकता हिचा पदर बघा पहिल्यांदा. तर मी तुला तुम्हाला ओपनिंग व्हिडिओसुद्धा दाखवते जेणेकरून समजावं की कशी आहे. आणि ह्या पैठणीच्या जरी बॉर्डर असल्या तरी एकाही साडीची बॉर्डर कडक नाही आहे, त्याच्यामुळे मग एकदम सॉफ्ट आणि एकदम इतक्या छान बसतात ना साड्या, पिन पण लावायची गरज नाही, एवढा छान त्याच्या प्लेट्स बसतात, निऱ्या की मिऱ्या माहीत नाही. आणि आणि सगळ्या साड्यांच्या शेडमध्ये ब्लॅक कलर आहे सगळ्या पैठणीमध्ये, त्यामुळे ज्यांचं नवीन लग्न झालं आहे किंवा ज्या संक्रांतीला ब्लॅक साडी नेसणार आहे ना त्यांच्यासाठी आपल्याकडे प्रत्येक साडीमध्ये ब्लॅक कलर आहे. आणि इतके सुंदर ब्लॅक कलरसुद्धा याच्यामध्ये दिसतात ना की तुम्ही नक्की म्हणजे घेऊ शकता, खूप छान आहेत. त्यानंतरची ही आहे पुढची पैठणी. तर सगळ्या पैठणींची नावं मी तुम्हाला व्हॉट्सअपला सांगेल, कारण की आता सगळ्यांचीच नावं घेत बसली ना तर सगळं मिक्स मिक्स होईल. पण मला आवडलेल्यातली ही एक म्हणजे इतकी छान पैठणी ना, हिचे जे काठ, मोर आणि बुट्टी तर आहेच याच्यावरती आणि दोन्ही साईडला हिचे सेम टू सेम काठ आहेत. हा नेस्ता पदर आणि हा ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पीस हा सेम आहे, फक्त गोल्डन बुट्टी आहे, तो सुद्धा खूप जास्त छान दिसतोय. त्याच्यानंतर याच्यामध्ये कलरही खूप सारे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्या पैठणीमध्ये मी जसं सांगितलं तसं पांढरा आणि काळा कलर आहेच आहे, जो की आपल्याला भेटत नाही. शक्यतो दुकानातसुद्धा हा कलर भेटत नाही, जे आपल्याला ऑनलाईन भेटतात असे कलर किंवा बेबी पिंक म्हणा, हे असे कलर ना कुठे जास्त भेटत नाही. तर कसे वाटतंय तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि ज्या साडीवरती टू टोन लिहिले ना तर ती साडी फिरती असते, म्हणजे जी सावलीत आणि उन्हात वेगवेगळी वाटते तर अशी असते ती साडी. हे एक गोष्ट लक्षात घ्या. आणि सगळ्या साड्यांच्या वरती राणी कलर, कोणता कलर हे सगळं लिहिलेलं असतं किंवा आपल्याला कळतंच की साडी कोणत्या कलरची आहे, किंवा मला व्हॉट्सअपला विचारलं ना हिचा कलर कोणता तर मीही सांगून देईल. आणि ज्या टू टोनमध्ये आहेत त्या तर दिसताच आहेत आणि सगळे फोटो रिअल आहेत, रिअल काढलेले. आणि सगळ्यात शेवटची मी जी ड्रेस शिवायला आता मागवली होती ना लेटेस्ट पैठणी, जिचा व्हिडिओ माझा खूप व्हायरल झाला, जी फ्लिपकार्टवरती अठराशे रुपयाला आहे, पण आपल्याकडे त्याच्यापेक्षाही स्वस्त दरात आहे. मीशोवरती भेटत होती मला वाटतं साडेतेराच्या आसपास, पण त्या आता भेटतच नाही. मला एकच भेटली, नंतर ती डायरेक्ट आउट ऑफ स्टॉक गेली. मी लिंक पण नाही दिली त्या साडीच्या नंतर, कारण की नव्हतीच ती साडी अवेलेबल. तर चला अजूनही खूप साऱ्या पैठण्या मी तुम्हाला शेअर करणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमधल्या पैठण्या कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्याच साड्या खूप मस्त आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.